नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तव्य आपण सिद्ध करावा लागत असतो आणि ती कर्तव्य सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासले गेलं पाहिजे आणि समाजाचं माझं कुटुंब आणि समाजातील प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य असं म्हणणारे आपले नेते आदरणीय राणा जगजित पाटील म्हणजेच अर्थात आपले दादा काल परवा इथं सभा झाली कोणाची झाली बघा ना काय करत आहे म्हणजे ते सगळ्यांच्या निष्वानला कॉल देतात ऐकले बराच वेळेस ऐकलं पण विकासाच्या निश्वानला कधी कॉल दिला पाहिजे कधीच नाही आणि इतकं फोटो बोलणं चालू हो केलंय भयंकर परवा फेसबुकला पोस्ट बघितली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितले खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात कारण बोलायचं फक्त परवा मानात परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले राणा दादांचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या प्रश्नाचा लोकसभेत आहेत का परंतु तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास तो त्यांनी भरलाच नाही आणि राणाबाजांनी सतत केलेल्या पाठपुराव्या अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याच कार्यकाळात कर तो वाटा भरण्यात आला त्यावेळेस केंद्र झाले वर्कआउट झाले आज आग। आईतो दबावली तर रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय प्रत्येक विषयात खोटं बोलायचं प्रत्येक विषयात खोटं बोलायचं कुठला निधी त्यांनी आणला का विकास कामावर कुठली चर्चा कधी केली का मी आमच्या ठिकाणी विकास केलाय ठिकाणी विकास के एक सांगावं आणि आल्यानंतर आपण ही त्याचा प्रश्न करायला हवे ज्यांचा प्रचार करायला आणि होते ते काँग्रेसचे उमेदवार इथे सध्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य दोन वेळेस दिले पहिल्यांदा वेळ असताना त्यांनी ओबीसी हक्क भंग केला याला के त्यांना हिमान नाही आणि दिसणार एकही काम केलेलं नाही या पाच वर्षात गेल्या जिल्हा परिषद येऊन मतदान येऊन जे गेलेत त्याच्यानंतर कोणाचा मरणादारी आले नाही किंवा तो कुणाच्या तोरणादारी ना आले नाही ते करायच नाही अशा लोकांना आपण मतदान द्यायचं त्यांचा स्थळ काय बोलायचा यांची भाषा काय बोलायची खासदार साहेबांना मला आवर्जून सांगायचंय करताय म्हणजे तुमचा बोलण्याचा स्थळ तेवढ्या उंशीला पाहिजे आणि जे उंचीचे बोलतायत त्यांना तुम्ही म्हणताय अमेरिकेतून आले आणि तुला पण आढळून शिकायला आढळलं होतं का जायचं यायचं शिकून आणि व्यवस्थित बोलायचं इतक्या खालच्या थराची भाषा आपल्याला शोभत नाही आणि आप आपण त्याचे तमा मार्गाला हवे आहे या माध्यमातून आवर्जून मी त्यांना सांगतोय हेच ज्यांचा प्रचार करीत चुकी ते उमेदवार त्यांना पण बोलण्याचं सर्व माहीत नाही काय असतो कसा असतो कुठे असतो सोड रोडाला ते बोलणारे हे उमेदवार कुठलाही विकास न करणारे पद मला मी छोटा होतो त्यावेळेस ऐकतोय मी हे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद यांच्या घरातच आहे आज छत्तीस वर्ष वय झालंय माझं अजून यांच्याच घरात पण म्हणजे शोभेच वस्तू नाही काम दिसलं पाहिजे काम त्यांना एका वाक्यात सांगता येईल का जिल्ह्याची हद्द कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या कुठल्या कुठल्या तालुक्याला पोहोचलेली आहे एका वाक्यातील उतरून दाखव देतील का उद्या काय आमदार करून वेळीच काय शोध म्हणून बसायचं असे असणारे उमेदवार आणि त्यांच्या विरुद्ध विकासावर बोलतात कधीच कोणावर टीका करणे असा प्रकार आपले इथं केला जात फक्त कर्तृत्व मगाशी सांगितले आपण फक्त आपलं कर्तव्य काय आहे आणि विकास काय आहे आज कोल्हापूरचा विकास जो काया पर्यट आहे का तो कुठल्या व्यक्तीवर चाललाय बालाजी देवस्थानच्या सगळे कामात चालू आहेत दोन हजार कोटीचा निधी त्याच्या अगोदर पण निधी आणला होता सांगते आमच्या विलासराव देशमुख साहेबांनी अनुभव निश्चित आणला होता तीनशे कोटी रुपयाचा तुळजापूर विकास प्राधिकरणाचा निधी आणला होता तर त्याच्यानंतर रुपया कधी कुठून कुणी चालला नाही फक्त तो आणला तो जाणार आणला हे आपण कधीच विसरायला नव्हता